सुंदर असा प्लॉट, डांबरी रोड टच, 3 एकर 10 गुंठ्याचे क्षेत्र, पूर्ण भात शेती, बाजूला नारळाची झाडे, टोटल एरिया भात शेतीचा आहे हा पूर्ण बाजूचा सुद्धा पूर्ण भात शेती. हा बाजूला इकडे वहाळ आहे, बारमाही पाणी या प्लॉटला लागूनच, फणसाचे झाड प्लॉटला लागूनच. इथून आपलं क्षेत्र स्टार्ट होते. या प्लॉटमध्ये विहीरसुद्धा आहे. हे विहीर आहे, हे विहिरीला पाणी, पाणी पण भरपूर. मला वाटतं हे 15 फुटावरती पाणी आहे. हा आपला प्लॉट असा सरळ अगदी वरती डांबरी रस्ता, मधून पण रस्ता, 2 रस्ते या प्लॉटला आहेत. घर बांधण्यासाठी सुंदर असा प्लॉट, शेती, कोणताही प्रोजेक्ट शेतीपूरक करण्यासाठी.